बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. रायगड किल्ला आपण साडेतीन किलोमीटर पार करून तेवीसशे साठ पायऱ्या सर केल्या आणि शंभर टक्के रायगड किल्ला आपण गडाच्या माथ्यावरती आलो. ही गडाची समोरची बाजू बघा. आज आपण समोर आलो आणि समोर आपल्याला तलाव बघायला भेटतोय. अशी रायगड किल्ल्यावरती एकूण अकरा तलाव आहेत. चौऱ्याऐंशी पाण्याच्या टाक्यातनी साडेतीनशे इमारती गडावरती आहेत. आता याला हत्ती तलाव नाव का दिलेलं आहे आणि गडावरती हत्ती कशासाठी आणले होते आणि का आणले होते याची माहिती मी तुम्हाला दरबारामध्ये देणार आहे. पण फक्त त्या हत्तींना पाणी प्यायचं असेल, त्या हत्तींना आंघोळ करायची असेल तर या तलावामध्ये सोडलं जात असायचं, म्हणून त्याला इतिहासामध्ये म्हटलेलं हत्ती तलाव. ही जी वरची छोटीशी तरबंदी दिसते का वरची, मोठ्या दगडाची खाली दिसते आणि छोट्या दगडाची वरती दिसते, ही जी छोटी तरबंदी पाहतोय आपण ही आताची आहे. आणि जे खालचा आपल्याला मोठं मोठं दगड बघायला भेटतोय हे शिवकालीन काम बघायला भेटतं बघा. हे तलाव दहा वर्षापूर्वी लिकेज आहे. त्या काळचं इंजिनियर असते ना हिरोजी इंदुलकरांनी याचा दोन मिनिटांमध्ये शोध लावला असता. आताचे इंजिनियर, चीफ इंजिनियर दहा वर्ष झाले हो, अजूनपर्यंत लिकेज करतायत, अजूनपर्यंत लिकेज सापडलेले नाही म्हटलं तर बघा. असे अकरा तलाव आहेत. ह्याला हत्ती तलाव आणि असं जे एक तलाव पुढं बघायला जाणार आपल्याला, त्याला इतिहासामध्ये म्हटलेलं आहे गंगासागर तलाव. गंगासागर तलावाची माहिती आपण गंगासागर तलावाशी घेऊया आणि पुढे पुढचा प्रवास आपण बालेकिल्ल्यामध्ये करणार आहोत. बालेकिल्ला म्हणजे काय, तर किल्ल्यामध्ये किल्ला असतो याला बालेकिल्ला म्हटलं जातं. आज आपण त्याला व्ही I P भागमध्ये थोडक्यात फक्त महाराजांच्या व्यतिरिक्त बालेकिल्ल्यामध्ये कोणालाही सदस्य जात जायला भेटत नव्हतं. तो बालेकिल्ला आपण पार आतमध्ये जाऊन बघा बघायला जाणार आहोत. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. रायगड किल्ला आपण दुसऱ्या स्पॉटला आलेलो आहोत. या स्पॉटचं नाव आहे पवित्र गंगासागर तलाव. महाराजांच्या राज्याभिषेकासाठी काशीवरून गागाभट्ट आले होते. जे काही पाणी महाराजांच्या राज्याभिषेकासाठी आणलं होतं ते उरलेलं पाणी या तलावामध्ये सोडलं गेलं होतं. मग याला इतिहासामध्ये म्हटलेलं आहे पवित्र गंगा सागर तलाव. ज्या वेळेला पाणी सोडलं गेलं त्यावेळेला याच तलावाची दोन वाक्यामध्ये कविता लिहिली गेली होती. कविता अशी रचली रचली गेलेली होती की गंगा यमुना, गंगा यमुना आणि नर्मदा, गंगा यमुना आणि नर्मदा यांच्या आल्या साऱ्या बहिणी, सप्त नद्यांचा केला राजांवरती राजाभिषेकी, जलहे झाले तीर्थांची घर तयासी नाव गंगासागर, तयासी नाव गंगासागर. हे तलाव जवळजवळ बत्तीस फूट तलाव खोल आहे. बारा महिने रायगड किल्ल्यावरती पाणी पाणी आजही आपल्याला बघायला भेटतं. जे राज्याभिषेक लोक येतात ते इथलं पाणी आजही पितात पूर्णपणे बघायला भेटतं बघा, कारण की हे शुद्ध पाणी आहे. जेवढे काही बालेकिल्ल्यातले लोक असायचे ते इथून पाणी आतमध्ये भरलं जायचं. त्या काळामध्ये कावडी असायची, कावडी ते पाणी भरलं जायचं आणि बालेकिल्ल्यातल्या सर्व टाक्या त्या मावळ्याच भरल्या जायच्या. जो कोणी मावळा कामचुकार करेल त्या काळामध्ये आपले राजे त्याला शिक्षा द्यायचे पूर्णपणे. पण आजही आपल्या महाराजांची दूरदृष्टी होती की आजही खालच्या दोन गावांना पाणी या तलावातून पुरवलं जातं. येताना पाईपलाईन आपण जरूर पाहिली असेल. हे पाणी खालच्या हिरकणी गावाला आणि रायगडवाडी गावाला आजही दोन महिने पाणी पुरलं पुरवलं जातं. याच तलावातलं पाणी ते पितात खाली बघा, कारण की गडाच्या पायथ्याला आजही म्हणतो पाणी जिरवा पाणी अडवा, ही स्कीम महाराजांच्या काळामध्ये राबवत होते. आज जर राबवली असती तर गडाच्या पायथ्याला असणाऱ्या गावांना कधीच पाणी कमी पडलं नसतं म्हटलं आता बघा. आज फक्त म्हटलं जातं पण राबवत कोणी नाही म्हटलं आता बघा. आता आपण समोरचा किल्ला पाहणार आहोत. या किल्ल्याचं नाव आहे बाल्य किल्ला. बाल्य किल्ला म्हणजे काय, तर किल्ल्यामध्ये किल्ला असतो, याला बाल्य किल्ला म्हटलेला आहे. आता बाल्य किल्ल्याचं वर्चस्व कसं होतं आणि आपल्या छत्रपतीने याच रायगड किल्ल्याचं वैभव कसं सजवलं गेलं होतं याची मी तुम्हाला पूर्णपणे माहिती बाल्य किल्ल्यात जाऊन देणार आहोत. बाल्य किल्ला म्हणजे किल्ल्यामधला किल्ला असतो, याला बाल्य किल्ला. आपण बाल्य किल्ल्यामध्ये जाऊन महाराजांच्या बाल्य किल्ल्यामध्ये जाऊन माहिती घेणार आहोत. बोला छत्रपती शिवाजी महाराज की बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी जय शिवाजी. आता आपण बाल्य किल्ल्यामध्ये प्रवेश केला, तिथे लिहिले बघा समोर बाल्य किल्ला म्हणजे काय, ते किल्ल्यामध्ये किल्ला असतो, याला बाल्य किल्ला म्हटलेला आहे बघा. बाल्य किल्ल्याच्या आपण वैभवामध्ये आज आपण आतमध्ये आलो. समोर एक गेट बघायला भेटला. या गेटचं नाव आहे पालखी दरवाजा. आपण गेटचं नाव वाचलं असेल पालखी दरवाजा. पालखीला लागून सलग आडवी भिंत बघायला भेटते. समोर एक गेट बघायला भेटतो. ही गडाची पाठीमागची बाजू आहे. जी लोक रायगड किल्ल्यावरती चार मिनिटामध्ये गडावरती लोक आजही येतात ना, एकशे अठ्ठावीस पायऱ्या चढून या समोरच्या गेटमधून आतमध्ये, त्याला इतिहासामध्ये म्हटलेलं आहे मेना दरवाजा. मेन दरवाजा नाही, मेन दरवाजा आपण खाली आलो तो महादरवाजा. मेन्यामध्ये आणि पालखीमध्ये फरक आहे. मेना हा पॅकबंद असायचा, पालखी ओपन असायचा. महाराजांची पालखी रायगड किल्ल्यावरती, शंभूराजांची पालखी रायगड किल्ल्यावरती आली, राष्ट्रमाता राजमातांची पालखी गडावरती आली, छत्रपती शिवाजी महाराजांची पालखी रायगड किल्ल्यावरती जर पायी आली तर या गेटमधून आतमध्ये यायची, मग राहते राजवाड्यामध्ये जायची, म्हणून त्याला पालखी दरवाजा म्हटलेला आहे. तसंच समोरचा मेना दरवाजा, मेना दरवाजा कशासाठी, तर महाराजांच्या राण्या किंवा राजघराण्यातील स्त्रिया सायंकाळी किंवा सकाळी सूर्यास्त बागबगीचा जर त्यांना बघायचा असेल तर त्या पॅकबंद मेन्यात बसायच्या आणि या दरवाजाने ये जा करायच्या, म्हणून त्या गेटचं नाव आपण पाहत होतो मेना दरवाजा म्हट म्हटलेला आहे बघा. आता आपण शंका आज निर्माण होते आपल्याला की आम्ही रायगड किल्ला पाहता क्षणी दरवाज्यातून आतमध्ये जर आलो आम्ही, पण आम्हाला फक्त पडक्या इमारतीने वीट बांधकामच बघायला भेटतोय, याच्यावरती छेद आम्हाला काहीच बघायला भेटत नाही आहे. म्हणजे राजांचं वैभव त्या काळामध्ये असेल कसं याची कल्पना सुद्धा करू शकत नाही म्हटलं आता बघा. त्या काळचं वैभव तर राजाने आपल्या काय वैभव वैभव करून ठेवलं होतं, तर याच्यावरती सागाची लाकडं होती, ह्याच्यावरती पूर्ण सागाची लाकडं होती, ह्याच्या वरतून मातीची कौलं गोल आकाराची बेंगलोर टाईप कौलं होती पूर्णपणे. ह्याला आतून जर का स्मशानीच्या गोंडाने मखमली पैठणी कापडाने गाव दिव्यांच्या दिव्याने आणि स्मशानीच्या उजेडाने जर आपल्या डोळ्यासमोर ते दरवाजा खोलून जर आपण आतमध्ये आलो असतो लाकडी दरवाजा, आणि त्या काळचा जो स्मशानीचा उजेड आणि आपले कपडे सुद्धा भगवे आहेत, कल्पना करावं त्याच स्मशानीच्या उजेडामध्ये आज आपण कसे दिसलो असतो आणि आपलं वैभव कसं दिसलं असतं याची कल्पना सुद्धा केली नसती म्हटलं आता बघा. परंतु वास्तव्य जेवढे मराठ्यांचे गडकिल्ले आहेत ना, जेवढे या महाराष्ट्रातले गडकिल्ले आहेत अशा आपल्याला तुटल्या फुटलेल्या अवस्थेमध्ये बघायला भेटणार आहेत. जर तुम्ही थोडं उलटं करा, जाऊन राजस्थानचे गडकिल्ले बघा, महाप्रतापमधला चित्तोडगड सोडला तर सगळे गडकिल्ले शाबीत आणि सुरक्षित आजही बघायला भेटणार आहेत. त्याचं एकमेव कारण आहे त्याचं एकमेव कारण कारण की मराठ्याने कोणासमोर मान झुकवली नाही, वाकवली नाही. अहो ते राजपूत होते, शरण गेले, झुकले वाकले म्हणून गडकिल्ले तसे राहिले. या युक्तीप्रमाणे कदाचित तुम्ही युक्ती ऐकली असेल, या युक्तीप्रमाणे युक्ती अशी म्हटली जाते की रात्रीच्या अंधाराला घाबरत नाहीये, रात्रीच्या अंधाराला घाबरत नाहीये, या उजेराची साथ आहे, मोडेल पण वाकणार नाही. ही खरी मराठ्याची जात आहे, ही खरी मराठ्याची जात आहे. बघा, जे झुकले वाकले त्यांचे गडकिल्ले तसे राहिले, ज्याने आयुष्यभर लढा दिला त्यांच्या मात्र गडकिल्ल्यांची अशी अवस्था पाहायला भेटते. दहा मे अठराशे अठराला इंग्रजांचे दोन अधिकारी कर्नल पॉटर, मेजर हॉल या दोन ब्रिटिशांनी अहो रायगडाला चारी बाजूने वेढला आणि रायगडाच्या पाठीवर डोंगर पोटल्याचा येथून लांब पल्ला तोफा चढवला आणि महाराजांचा दारुगोळा अटॅक झाला. एवढा भीषण अटॅक झाला की रायगडाचा वरचा परिसर अकरा ते बारा दिवस पूर्ण गड जळत होता आणि राहिला फक्त वरचं छत जळून गेलं, राहिल्या फक्त पडक्या इमारतीने वीट बांधकाम बघायला भेटतं. आज आम्हाला शंका निर्माण होत्या, आम्ही जरी रोपेरी चार मिनिटांमध्ये गडावरती आलो ते एकशे अठ्ठावीस पायऱ्या चढताना सुद्धा हातामध्ये भरलेली पाण्याची बाटल सुद्धा आणू शकत नाही आहे. येताना आम्ही गडाच्या पायथ्यापासून पायी गडावरती येत असतो, हातामध्ये पाण्याची बॉटल मी किंवा तुम्ही जरी असलो तरी आपल्याला दम लागतो. मग कल्पना करा हो, मग कल्पना करा रायगड किल्ल्यावरती साडेतीनशे इमारती आज आम्ही बघतोय. मग कल्पना करा ना, हा मावळा दगड आणणारा कसा असेल. आपण एखादं जर घर बांधायला का गौंड्याला दिलं तर त्याच्या हातावर वीट पडली तर रक्त पडतं. मग कल्पना करा एवढा मोठा गडावरती दगड आहे, हा दगड ठेवताना त्या मावळ्यांची बोटं याच्या आतमध्ये किती बरी ठेचली असेल याची कल्पना सुद्धा करू शकत नाही आहे. म्हणजे मराठ्यांचा इतिहास या दगडामध्ये लपून ठेवलेला आहे म्हटलं आता बघा. म्हणून तर आजही म्हणतो ना आपण, बाकीच्या देशांना तो भूगोल, बाकीच्या देशांना तो भूगोल, पण माझ्या महाराष्ट्राला आहे तो फक्त इतिहास आहे, तो फक्त इतिहास आहे म्हटलं आता बघा. कारण की मराठ्यांचा इतिहास या दगडामध्ये लपलेला आहे आणि हे आताच्या पिढीला आपल्याला समजणं गरजेचं आहे. कारण की त्या पिढीला चार मिनिटामध्ये येऊन रायगडाचं महत्त्व कधीच कळत नाही आहे. जोपर्यंत पायथ्यापासून माथ्यापर्यंत आपल्या मावळ्याने गडाच्या पायथ्यापासून महाराजांची पालखी गडावरती कशी आणली होती, जो शिवभक्त गडाच्या पायथ्यापासून माथ्यापर्यंत चालत येतो यांनाच देखील रायगडाचा देखील खरा इतिहास माहिती पडतो पूर्णपणे म्हटलं आता बघा. म्हणून ती गडाची समोरची बाजू म्हणतो बघा पूर्णपणे. मग राजे हुशार ग्रेड होते, आपले राजे चलाक होते. हा दगड खालून न आणता रायगड किल्ल्यावरती अकरा तलाव खोदली, चौऱ्याऐंशी पाण्याच्या टाक्या खोदल्या, त्यातून जो काही दगड निघाला रायगड किल्ल्यावरती तो इथलाच दगड महाराजांनी रायगड किल्ल्याच्या इमारती वापरला गेला. जिथे खड्डे पडले त्याला खालून तरबंद्या बांधल्या, पिण्याकरता पाणी झालं, बांधकामासाठी दगड झाला. एका दगडामध्ये आपल्या महाराजांनी दोन पक्षी मारले गेले होते म्हटलं तर बघा. आज आपण म्हणतो आपण घर बांधताना आपण त्याच्यामध्ये काय मटेरियल वापरतो, सिमेंट किंवा रेती. त्या काळामध्ये या भिंती सांगतायत याच्या आतमध्ये गुळ, सीसा आणि चुना याच्यावरती मी चारशे वर्षापूर्वी सुद्धा झाले, अजूनपर्यंत आम्ही तसे तसे उभे आहोत म्हटलं ते म्हटलं होतं बघा. आता त्याच गेटपासून पालखी दरवाजापासून आडवी भिंत सलग पाहायला भेटते. या आडव्या भिंतीच्या आतमध्ये आपल्याला काही सहा महल बघायला भेटतील.
पहिला आपण पाहिला, दुसरा पाहिला, तिसरा पाहिला, चौथा पाहिला, हा समोर पाचवा पाहिला आणि तो समोर सहावा पाहिला. याला काय म्हटलं गेलेलं आहे तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या राणीवासाचा भाग. आज शंका निर्माण होते हो, आपल्या महाराजांना राण्या तरी होते किती? रायगड किल्ला आम्ही सहा महल पाहिले, मग महाराजांना आणखी काय राण्या होत्या काय? तर आपल्या छत्रपतींना राण्या एकूण होत्या आठ. आता शंका निर्माण लगेच निर्माण होत्या की आजच्या कलियुगामध्ये एक संपर्क नको भरण होते, मग महाराजांनी आठ लग्न करण्याचं कारण काय होतं? तर महाराजांनी आवडी निवडीसाठी केलेल्या नव्हत्या, कारण की राजांसमोर पाच शाही होत्या, कुतुबशाही, आदिलशाही, निजामशाही, बरीदशाही, पोर्तुगशाही. यांच्याकडे सैन्य होतं मनभर, पण आपल्या राजांकडे होतं मुठभर. जर आपल्याला मनभर सैन्य बनवायचं असेल, स्वराज्य मनभर बनवायचं असेल तर आपल्याला आठ राण्याशी लग्न केलं तर स्वराज्य देखील आठ पटीने वाढू शकत होतं. मग महाराजांनी काय केलं तर नामवंत सरदारांच्या मुलीशी लग्न केली, सरदाराच्या मुलीशी लग्न केलं राजकीय हेतू. जर त्या सरदाराच्या मुलीशी लग्न केलं तर पाठीमागे असणारा गाव कधी विरोधात जाऊ शकत नाहीये, तो सुद्धा आपल्या स्वराज्यात सामील होऊ शकतो. भले तो आदिलशाकडे जरी सरदार काम करत असेल, भले तो सामील नाही झाला तरी चालेल, पण आपल्याला विरोध कधी करू शकत नाहीये. मग महाराजांनी नामवंत सरदारांच्या दारांशी लग्न केली, निंबाळकर, मोहिते, जाधव, इंगळे, शिर्के, पालकर, विचारे, गायकवाड, सई, सोयरा, काशी, पुतळा, लक्ष्मी, गुणवंता, सकवारबाई आणि शिवरायांची पटराणी सईबाई. आज आम्हाला शंका निर्माण होते की महाराजांना राण्या आठ आहेत, पण रायगड किल्ल्यावरती फक्त आम्ही महल पाहतो ते फक्त सहा पाहिले. मग महाराजांच्या उरलेल्या दोन राण्या राहत असायच्या कुठे? तर छत्रपती शिवाजी महाराजांची पटराणी सईबाई. दुर्दैवाने हा रायगड घेण्याच्या अगोदरच आपल्या सईबाईने रायगड पाहिलेलाच नाही दुर्दैवाने, कारण की संभाजीराजे दीड ते दोन वर्ष असताना सईबाईंचं निधन झालं. स्वराज्याची पहिली राजधानी राजगडवरती आणि राष्ट्रमाता राजमाताना उतारत्या वयामुळे रायगडाचं वातावरण मानवत नव्हतं. गडाच्या पायथ्याला नऊ एकरचा वाडा आहे आणि आऊसाहेबांनी गडाच्या पायथ्याला डोळे पाचार गावामध्ये आणि आईच्या सेवेसाठी एक राणी ठेवली गेली, त्या राणीचं नाव होतं पुतळाबाई. एक महल पाहिलं तरी शेम, सहा पाहिले तरी शेम. आतमध्ये रचना आहे पहिली गॅलरी, दुसऱ्या महलामध्ये जाण्यासाठी एक हॉल आहे. हॉल म्हणजे काय तर मीटिंगसाठी हॉल, जो रा, राणीसाठी कोण भेटायला यायचं ते हॉलमध्ये यायचं. पाठीमागे साईडला छोटा चौ चौथरा बघायला भेटेल, याला आजही म्हणतो आपण आपला बेडरूम, आपल्या घरातला आपला बेड बेड तसा राणीचा आतमध्ये बेड बघायला भेटेल. आणि साईडला एक खिडकी विंडो बघायला भेटेल. आणि साईडला एक चारशे वर्षापूर्वीचा असणारं एक दगडामध्ये टॉयलेटचं भांडं, याचा शोध आपल्या महाराजांनी आपल्यासाठी लावला होता, इंग्रजांनी लावलेला नाही. इंग्रज चोर होते, गडावरती आले, फोटो काढला, त्यांच्या देशामध्ये फुटून दिले आणि पुन्हा तशी निर्माण केली आणि मग ती भारतामध्ये डेव्हलप केली म्हटलं. तर बघा आता आपण आतमध्ये जाऊन एक महल पाहणारच आहोत, पण त्या अगोदर येथे काही समोर काही प समोर तीन जाळीवाले खड्डे बघायला भेटत आहेत, मधला ओपन आहे बघा. याला कोपऱ्यामध्ये एक बोर्ड लिहिलं आहे बघा, धान्यांची कोठारे. धान्य कुठं पाहायचं असेल तर कोकणामध्ये फिरतो आपण, कोकणामध्ये आजही आपण म्हणतो याला पेव किंवा कणगी म्हणतो बघा, परंतु खरा अंबारखाना बघायचा असेल ना त्याला धान्य कोठार म्हणतो आपण. तो अंबारखाना कुठे माहिती आहे काय? कोल्हापुरात पन्हाळा, गंगा, यमुना, सरस्वती. अहो बावन्न बावन्न फुटाचे धान्य कोठार आहेत. वरून धान्य पोत्याने वतायचं, खालून पोत्याने भरायचं, पाठाने टाकलं जायचं आणि मग ते रयतेच पुरवलं जायचं. येथे फक्त इमर्जन्सी कशासाठी तर अन्न वस्त्र निवारायला माणसाची गरज होती. रायगडाला एकच दरवाजा, महादरवाजा, शत्रूने जर रायगडाला वेढा दिला तर वरती असणाऱ्या लोकांना अन्न अन्नाची गरज होती. मग तीन ते सहा महिने धान्य पुरेल एवढ्या याच्यामध्ये स्टॉ स्टॉक केलं जायचं. शिडी, लाकडी शिडी होती, शिडी टाकून धान्य वर काढलं जायचं, पोत्यात भरलं जायचं आणि मग इथल्या जनतेस ते पुरवलं जायचं. पहिला बावीस फूट, दुसरा अठरा आणि तिसरा पंधरा फुटाचा आजही आपल्याला खटपट असं यूज केलं. चोरी, लबाडी, फितुरी, गुन्हेगारी करणाऱ्या लोकांना मा त्या काळामध्ये पेशवाई सत्ता ह्याच्या आतमध्ये सात दिवस डांबली जायची, आठव्या दिवशी बाहेर काढलं जायचं आणि विचारायचं गुन्हा कबूल आहे की नाही. जर का तो गुन्हेगार नाही म्हणला त्या गुन्हेगाराचे हातपाय बांधायचे, पोत्यामध्ये भरायचं, पोत्याची गाठ बांधली जायची. आणि रायगडाच्या उत्तरेला एक टकमक टोक पॉईंट आहे, सर्वात मोठा पॉईंट बघायला भेटतो तो आपल्याला, त्याला इतिहास टकमक टोक पॉईंट, त्यातून त्याच शत्रूचा कडलोट केला जायचा. पण रायगड किल्ल्यावरती महाराजांनी धान्य ठेवलं आणि पेशव्याने कैदी ठेवलं. मग राजाने का बरं कैदी ठेवत होते? कोणताही राजा बाल्य किल्ल्यात कैदी ठेवू शकत नाही का? कारण की समोर आपल्या राण्या राहत होत्या, स्वतः राजा आतमध्ये राहायचे आणि साईडला मंत्री राहायचे. मग एखादा कैदी वरडाचा प्रॉब्लेम होऊ शकतो. राजे कैदी कुठे ठेवायचे? एक वासोटा किल्ला, नाहीतर रायगडाच्या बाजूला एक थम्सअप आकाराचा लिंगण आहे, त्याच्यावरती राजे कैदी ठेवायचे. खाली काही पडके वाडे बघायला भेटणार आहेत, पाच वाडे आहेत, झाडाच्या पलीकडे तीन आहेत. हे फक्त मंत्रिमंडळ म्हणतो आपण ते, म्हणजे कार्यालय, ऑफिस, मंत्र्यांची घरं खा पाठीमागे आहेत. हे फक्त ऑफिस. तीनशे पासष्ट गड किल्ल्यांचा जसा भारताचा कारभार दिल्लीमध्ये तसा तीनशे पासष्ट गड किल्ल्यांचा गावकऱ्यांचा कागदोपत्री व्यवहार या समोरच्या वाड्यातून केला जायचा जात असायचा. मग त्याला इतिहासामध्ये म्हणलेलं आहे की अष्टप्रधानांचे कार्यालय, ऑफिस आहे पूर्णपणे. वाडे त्यांच्या पाठीमागे बघायला भेटणार आपल्याला, कारण की इथे पाच झाडाच्या पलीकडे तीन आपल्याला बघायला भेटणार आहेत. तसं याला इतिहासामध्ये अष्टप्रधानांचे कार्यालय ऑफिस म्हणतो. आठ मिनिस्टर मोरोपंत पिंगळे, हंबीरराव मोहिते, अनाजी पंत, रामचंद्र निळकंठ, निराजी रावजी त्यांची इथे कार्यालय ऑफिस होती. मग त्याला इतिहासामध्ये अष्टप्रधानांचे कार्यालय ऑफिस म्हणतो पूर्णपणे. ही गडाची पाठीमागची बाजू आहे. वीट बांधकाम पेशवेकालीन आहे, शिवरायांचं बांधकाम दगडामध्ये आहे. हा समोरचा डोंगर आहे की नाही, ह्याला गुहिरीचा डोंगर, याच्या पाठीमागे प्रतापगड किल्ला आहे, पंच्याऐंशी किलोमीटर बघायला भेटतो. आज प्रत्येक महालासमोर आपण चौधरे चौथरे पाहतो की ना आपण, ह्याला दास दासींची घरं, प्रत्येक राणीला दासी होती. जर राणीला काम लागलं, राणीने आवाज द्यायचा, जर दासी आतमध्ये छोटं मोठं काम झालं की इथून विश्रांती करायची. आता आपण आतमध्ये जाऊया आणि एक महल पाहून घेऊया. एक महिला प महल पाहिला तरी सेम आणि सहा पाहिले तरी सेम. या लास्ट महलामध्ये जायचंय, आतमध्ये वॉशरूम, हॉल, बेड, किचन बघायचंय आणि मग तिथूनच परतीने इथे यायचंय. मग आपण राहत्या राजवाड्यात जाऊया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी.